कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील घाणेकुंठातील जामा मस्जिदमध्ये ईद मिलनचा कार्यक्रम काल रमजान दिनच्या दिवशी अतिशय उत्साहात आणि आनंदात पार पडला. अंजुमने इत्तेहादुल मुस्लिमीन घाणेकुंठ लोटे या समितीच्या वतीनं पंचक्रोशीतील सामाजिक सलोखा आणि प्रेमभाव वृद्धिंगत करण्याच्या हेतूनं पवित्र रमजान ईदच्या मुहूर्तावर ईद मिलन हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पंचक्रोशीतील सर्व धर्मातील मान्यवर, पोलीस पाटील, सरपंच, आजी माजी राजकीय लोकप्रतिनिधी, त्याचबरोबर पोलीस दूरक्षेत्र लोटेचे अधिकारी कर्मचारी, महामार्ग पोलीस अधिकारी कर्मचारी तसेच परिसरातील पत्रकार यांना विशेष आमंत्रण देऊन शिरखुर्मा आणि अल्पोपहार देऊन हिंदू नववर्षाबरोबरच रमजान ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी घाणेकुंटचे सरपंच संतोष ठसाळे, माजी सरपंच अंकुश काते, लोटेचे सरपंच चंद्रकांत चाळके, मोहन वारणकर, जीवन आमरे, राजेंद्र आमरे, लोटे पोलीस दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संजय पाटील, महामार्ग पोलीस निरीक्षक पवार आदींसह शेकडो हिंदू बांधवांनी शुभेच्छा देवाणघेवाण केल्या.
लोटे घाणेकुंडच्या मुस्लिम बांधवांनी आज ईदेच्या निमित्ताने इथल्या लोटे घाणेकुंड आणि इतर सगळ्या पंचक्रोशीसाठी ईद मिलनचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि या ईद मिलनच्या कार्यक्रमाला सर्व धर्मीयांनी मोठ्या संख्येने आज इथं उपस्थित राहिले. मुस्लिम समाजाच्या सगळ्या बांधवांनी इथं आम्हाला सगळ्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला बोलवून सगळ्या हिंदू आणि इतर समाजाच्या लोकांना आमंत्रित केलं, त्यांना सन्मानित केलं. आज आम्ही सगळ्या धर्मीय लोकांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आज मशिदीमध्येही आम्ही सगळेजण आज प्रवेश करून इथल्या मशिदी संदर्भातल्या अजान संदर्भातल्या काही गोष्टी होत्या त्याची माहिती दिली. हा जो स्तुत्य उपक्रम या मशिदीच्या माध्यमातून आज इथल्या पंचक्रोशीसाठी आयोजित करण्यात आला होता, याचं मी विशेष कौतुक करतो. या निमित्ताने ज्या जुन्या पिढीने चालवलेला हिंदू, मुस्लिम आणि इतर सर्व समाज यांचा जो सलोखा आहे तो येणाऱ्या नवीन पिढीलाही समजावा. आपल्यामध्ये जो काय समाजामध्ये जो काय अंतर जे हल्ली पडताना दिसतं ते कुठेतरी कमी व्हावं, आपल्यात प्रेम, ऐक्य, सलोखा, सद्भावना राहावी यासाठी हा उपक्रम आयोजित केला होता. याबद्दल मी सर्व मुस्लिम बांधवांचे आभार मानेन. धन्यवाद.
आपण एक छोटासा इथे प्रयत्न केलेला आहे की आज देशामधलं जे काय वातावरण चाललेलं आहे, देशामध्ये जे काही गढूळ वातावरण चाललेलं, लोकांच्या मनात जे काय विचित्र भावना आहेत, काही लोकांना वेगवेगळ्या भावना त्यांच्या वाटतात, जरा जातीवादी लोक हे करतात, तर हा दुरावा कुठेतरी दूर व्हावा, हा दूर होण्यासाठी म्हणून आम्ही हा प्रयत्न करतोय. आणि हा प्रयत्न असा राहील की आम्ही तो प्रयत्न आजपर्यंत आम्ही जपत आलेलो आहोत, आमच्या पुढच्या पिढीनेही तो प्रयत्न असाच चालू राहावा यासाठी आम्ही हा एक स्तुत्य एक प्रोग्राम असा की ईद मिलन कार्यक्रम हा आम्ही याप्रमाणे इथे घेतलेला आहे की आमच्या हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लमने जे आम्हाला एक प्रेषितांनी आमच्या जो आम्हाला एक संदेश दिलेला आहे, म्हणजे संपूर्ण मानव जातीला त्यांनी तो संदेश दिलेला आहे की आमचे पैगंबर हे केवळ एका धर्माचे नव्हते, ते संपूर्ण जगाच्या संपूर्ण विश्वाच्या शांतीसाठी आणि संपूर्ण विश्वासाठी म्हणून त्यांचे एक ते राहबर म्हणून त्यांना ते परमेश्वराने त्यांना अल्लाने त्यांना पाठवलेलं आणि त्यांचेच आम्ही हे प्रयत्न पुढे चालू ठेवतोय की सगळ्यांनी एक ठिकाणी येऊन माणुसकीप्रमाणे एकमेकांना माणूस म्हणून जगण्याचा अधिकार द्यायचा, एकमेकांना माणसाप्रमाणे वागायचं, आपण एक बंधुभावाप्रमाणे वागायचं. आमच्या पैगंबरांवर काही वेळेला वेगवेगळे असे म्हणजे अत्याचार झाले, पण त्यांनी कधी त्या अत्याचाराला त्यांनी रागाने उत्तर कधी दिलेलं नाही, त्यांनी प्रेम भावनानेच उत्तर दिलं आणि प्रेम भावनाने त्यांनी जगामध्ये आपलं वर्चस्व निर्माण केलं आणि आपल्या प्रेम भावनेनेच त्यांनी सगळ्यांना जिंकलं. आणि आज जो इस्लाम त्यांनी फैलवला ते आपल्या प्रेम भावनेने फैलवला आणि त्या हिशोबानेच आम्ही सुद्धा तोच प्रयत्न करतोय की हे प्रेमाचं नातं सगळ्याभर असंच राहिलं पाहिजे. ह्या दृष्टीने आम्ही हा एक प्रयत्न केला आहे. सगळ्यांनी आमच्या हिंदू बंधूंनी किंवा सगळ्यांनी आणि आमच्या संपूर्ण अंजुमन इत्तेहादुल मुस्लिमींच्या सर्व आमच्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेतली, खूप चांगली कामं केली इथे. त्याचप्रमाणे आमचे संपूर्ण जी टीम होती अंजुमन इस्लामची, अंजुमन इत्तेहादुल मुस्लिमींची, जी आमची संपूर्ण यंग जनरेशन, आमची कमिटी, या सगळ्यांनी इथे खूप चांगल्या प्रकारे काम केलं आणि हा कार्यक्रम आज चांगल्या प्रकारे झाला आणि मी सगळ्यांचे त्याबद्दल आभार मानतो.
आपल्याला असा एक प्रश्न विचारायचा आहे की याच्या आपल्या पुढच्या पिढीला आपण या कार्यक्रमातून येणाऱ्या पिढीला काय संदेश देणार आहात की आपल्यामधला बंधुभाव, आपल्या पंचक्रोशीतला, आपण गावातला देश पातळीवर किंवा जागतिक पातळीवर कोणत्याही प्रकारचे राजकारण होऊ देत, पण त्या राजकारणाचा परिणाम कधी आपल्या इथे समाजात जाणवून दिलेला नाही किंवा त्याचा परिणाम होऊ दिला नाही, तर त्याबद्दल आपण पुढील पिढीला काय संदेश द्याल?
त्यासाठीच आम्ही असा हा प्रोग्राम जो घेतो, आम्ही असा हा कार्यक्रम एक सुरुवात केलेली आहे, असा कार्यक्रम घेऊन किंवा अशा प्रकारे हे करून की देशामध्ये काय चाललंय, देशामध्ये जे वातावरण, जे गढूळ जे वातावरण होत चाललेलं आहे किंवा ते लोकांच्याही आता लोकसुद्धा सुज्ञ आहेत, लोकांच्याही समजात येते, लोकांनाही समजते आता की हे जे काही चाललंय हे कशामुळे चाललंय. हे सगळं फक्त राजकारण चाललेलं आहे. राजकारण बाकी सर्वसाधारण माणूस, सर्वसामान्य माणूस जो जर पाहिलं गेलं तर कोणाच्याही मनामध्ये कधी असा भेदभाव नसतो आणि कधीही कोणी असं मानत नाही. आम्हाला तरी कधी ते असं जाणवलं नाही की असं कोणी कधी कोणाच्या मनात असं. सगळीकडे जिथे जिथे म्हणून आम्ही जातो तिथे सगळीकडे प्रेम भावनेने, बंधुभावनेने असे चांगल्या याने आपल्याशी वागत असतात. आणि ह्यासाठीच आपण हे केलं की पुढची पिढी जी आपली येणारी आहे त्यांनासुद्धा हा आदर्श एक आपण घालून दिलेला आहे की ह्याच्या पुढे सुद्धा जे बंधुभाव किंवा जे प्रेमभावना आम्ही लोकांबरोबर जपत आलेलो आहोत ती त्यांनी पुढेही यापुढे जपावी, यासाठी आम्ही असे कार्यक्रम घेणार आणि याच्या पुढे घेत राहू आमचे कार्यक्रम.
प्रथमतः मी सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा देतो माझ्या मुस्लिम बांधवांना. आज महिन्याचे रोजे झाल्यानंतर आज ईद मिलनचा कार्यक्रम झाला. आम्ही प्रत्येक वेळेला प्रत्येकाच्या घरात जाऊन सगळ्यांना आम्ही शुभेच्छा देतो, परंतु आता ह्या जमातीने असा एक चांगला निर्णय घेतला की सगळ्यांना इथे एकत्रच बोलवून सगळ्यांना शुभेच्छा आदानप्रदान करण्यासाठी हा कार्यक्रम पहिल्यांदाच म्हणजे अनवरभाई यांच्या सगळ्या सहकार्याने केला. हा एकदम अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. आणि ह्याच्यातून एक जो आपल्या ह्याच्यामध्ये ज्या आता या राजकारणामध्ये ज्या दुही माजवण्याचा जो कार्यक्रम चालला आहे तर ह्याच्यातून कुठेतरी आपण एकत्र येऊ शकतो आणि आपल्या देशाची प्रगती करू शकतो असं ह्या कार्यक्रमातून संदेश जाईल. आणि म्हणून हा जो कार्यक्रम तुम्ही आता जो घेतलेला आहे त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून तुमचे अभिनंदन करतो. आणि असेच कार्यक्रम आपले ऐक्याचे कार्यक्रम झाले तर जे समाजामध्ये जो दुही माजवण्याचा जो काही दुष्ट शक्तींचा जो हेतू आहे तो कधीच सफल होणार नाही आणि आपण देशाची प्रगती अशा कार्यक्रमातून करू शकतो असं मला या कार्यक्रमाच्या विश्वास वाटतो.